हाय, नमस्कार. मी प्रतीक्षा आडी, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि थर्टी फर्स्टच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या सुद्धा सगळ्यांना शुभेच्छा. तर आज आलो होतो थोडंसं इथे फिरत फिरत आणि हे बघा, आम्हाला घरी जायला आता किती वाजतील काय माहिती. तर म्हटलं करावं थोडंसं ब्लॉग. हे बघा, इकडे मस्तपैकी इकडे भाजीपाला वगैरे लय भारी लावला इकडे लोकांनी. बघा, सगळं मिरची मिरची भेंडी वगैरे असं. गाडी गेली आपल्या आडवी. दोन तीन ठिकाणी तर बघितलंय. सकाळी थांबलं होतं पण आम्हाला जायची घाई होती. आणि इकडे पण बघा कशा मस्त लोकांच्या तुरी झाल्यात, लय भारी झाल्यात. आता इकडून पुढं बघितलं ना, इथे सकाळी थांबला होता थोडंसं. इकडे पुढे मस्तपैकी भाजीपाला झालाय. हे बघा, इकडे पण मस्त लावलं इकडे भाजीपाला. या साईडला खूपच लावला इकडे. म्हणजे निम्म तर भाजीपाल्यावर त्यांची कमाई असते असं समजायचं. आणि माझा आवाज येतो की नाही माहिती नाही, माईक लावलेला नाही मी, त्याच्यामुळं काय माहिती. मागच्या वेळेला आपण माईक लावलं, पडून गेलं, त्याच्यामुळं आज जास्त रिस्क घेतली नाही. तर आपण दुपारी काही जेवलो वगैरे नाही. तर इथे नारळ पाणी आणि थोडंसं काहीतरी फळं बघते, थोडंसं खाऊन घेते. अवतार बघा आमची दोघांची, इकडे बघा हो. <laughs> दोघांचे अवतार बघा.
नारळ पाणी प्यायचं आहे ना?
हा हो, नारळ पाणी पण. चला तर चला आता जाऊन बघू. नारळ पाणी आहे, थोडंसं फळं बघते इथे, मस्त घेते. नाही ग. हे बघा, साहेबांना दिलंय पहिला नारळ, पहिला साहेबांना दिलाय, नंतर मी घेते. तर घेवडा काय गावठी आहे काय?
हिला बघायला गेलो संध्याच्या पोरीला, संध्याची बायको.
घेवडा वगैरे गावठी नाही दिसते, विकत्रच दिसतो.
मला येणार बायको बाहेर निघे नाही.
चला मी पण घेते
आवाज मामीने दिला.
या नारळ पाणी प्यायला.
बोललो त्या दिवशी गाडी माहिती ना.
ब्लॅक ब्लॅक फळं येतात, म्हणजे जशी करवंद असतात ते सेम त्या टाईपचं असतं त्याला. इथे अशी सुकलेली आहेत, तुम्हाला दाखवते. हे बघा, या फांदीला तोडून नाही, सुकलेली आहे ती बघा पूर्ण अशी. त्याला काय नाव काय बोलतात माहिती नाही, पण सीझन गेलेला आहे त्याचा पूर्ण. एक दुसरं कुठेतरी दिसतो मला. आले होते म्हटलं असतील इथे. भाजलेलं तर बरं भरपूर वाटतं, कारण तर त्याचे हे आहेत खडलेले त्याचे डेटेसारखे आहे त्याला. बघा इथे थोडंसं झूम करून दाखवते. हे बघ, इथे थोडीशी आहेत पण तिथे माझा हात पोहोचणार नाही असे आहेत.
चिकन चोपडी बोलतात.
हे बघा, साहेबाई खोडलेत. याला चिकन चोपडी नाही, याला चनबोर काहीतरी म्हणतात, काहीतरी वेगळंच नाव आहे. चिकन चोपडी वेगळी आहे ती चिकन चोपडी. ते पण फल दाखवीन तुम्हाला गावाला गेले तर, फक्त भाजलेला पाहिजे. बघा साहेबाईच मी टेस्ट पण नाही केला. घ्या ना याच्यातला,
काय नाही त्याच्यामध्ये काय.
सुकलेले आहेत ती पूर्ण. हे बघा. आ <laughs> ते म्हणजे बारीक बारीक छोटे छोटे असे काळे काळे होते, जशी करवंद असतात ना तसेच त्याला पण मोठे मोठे असे बिया असतात. थोडंसंच मांस असतं पण थोडंसं आंबट गोड आंबट गोड लागतं ते. गेले होते पण पूर्ण सीझन निघून गेलेला आहे. आणि हे बघा इकडे वीटपट्टीवाले लोक असल्यामुळे ते सगळे मला वाटतं पोरांनी तोडून खाल्लेले असतील ते पूर्ण. छान लागते चवीला. तर चला आता निघूया, जाऊया ठाण्याला. काय बोलताय साहेब?
चला आता भेटू ठाण्यामध्ये.
काही थर्टी थर्टी फर्स्टचे काही लोकांना शुभेच्छा नवीन वर्षाच्या काय आहे का नाही?
थर्टी फर्स्ट आहे. थर्टी फर्स्टच्या शुभेच्छा. आणि पहिली गोष्ट म्हणजे दारू पिऊन गाडी चालू नका. जर टाईम झाला तुम्हाला तर तिथंच थांबा, उतरल्यावरती घरी जा.
स्टे करा,
काय घरी आपली वाट बघणारे आपली फॅमिली असते, त्यांचा विचार करूनच दारू प्या.
फॅमिली असते.
घेतली म्हणून पी पी पियाची ते मनाला पटत नाही आपल्या, पण एन्जॉय करा, सुरक्षित राहा.
प्या, एन्जॉय करा आणि स्वतःचा जीव सांभाळून सुरक्षित हे करा. आणि प्रवास करत असाल तर जरा सांभाळून, पिऊन वगैरे प्रवास करू नका. घरी आणा, एन्जॉय, बायका पोरांसमोर खाय प्यायला घाला. तुम्ही काय पिणं खाणं असेल तुमचं तुम्ही करा आणि एन्जॉय करा. आणि नवीन वर्ष पण
जुन्या वर्षाला पाठीमागं सारा आणि नवीन वर्षाची सुरुवात करा.
हा हा सुखा समाधान आणि
सुखा समाधानाने आणि आरोग्यदायी असू द्या तुमचे नवीन वर्ष.
सर्व सर्वांना आमच्याकडून म्हणजे माझ्या फॅमिलीकडून सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्ष
काय बोलताय?
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
तर चला आता बघूया आज रस्त्यात काही असं आगलं वगलं भेटलं काय वाटलं तर दाखवतेच, नाहीतर आपण बघू संध्याकाळी काय आपलं दीदीचं प्लॅनिंग, तिने काय बनवते काय राहते त्याच्यावर आहे.
लारी लारी ला
ते इकडून आपल्याला किती वाजता त्याच्यावर आहे.
लारी.
तर आपल्या घरी लवकर पोहोचले तर दीदी काय बनवेल ते दाखवेलच. तर चला,
आपल्याला तर ये ना नक्की
आपल्याला माहिती नव्हतं ना तरी पण म्हणजे म्हणजे बारा वाजता बाराच्या याच्यापासून चालू केला होता.
टायमिंग आपल्याला.
तिकडे आम्ही उत्तर कार्याना गेलो होतो, तर तिकडे आम्हाला असं वाटलं का नऊ दहा वाजेपासून चालू होईल कार्यक्रम. अकरा बारा वाजले आणि जेवण हे ते करता करता दोन दोन अडीच वाजले होते. आणि एवढे आता आत्ता पण आम्हाला असं वाटलं का आम्ही जाऊ लवकर, मस्त तिकडनं सुसाट आलो. आणि भिवंडीपासून ट्रॉफिक जी लागले ती सांगूच नका. मी मानकोलीला तिथे थोडीशी उतरले होते मच्छी घ्यायला, तर मच्छी वगैरे घेतली. तर मच्छी घेतली दाखवेनच आता, तिथे काही व्हिडिओ वगैरे केले नाही मच्छीचे, घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवेन. प्रॉन्स घेतले आणि दुसरं एक मच्छी काहीतरी, काय हो बोलली ती मच्छीचं नाव
काय माहिती काय नाव मला मला पण नाही.
काहीतरी आहे असं मोठं त्याच कवलेवाला माझा फिश होता, हा काठी टाईप आहे.
काठी टाईप आहे.
तर म्हटलं बघू खाडीची मच्छी आहे, बघू खाऊन. पहिल्यांदाच घेतले मी. मी खरं म्हणजे गेले होते क्रॅबसाठी गेलो होतो, म्हटलं खाडीचे क्रॅब वगैरे असतील तर घेऊन जाऊ, पण काय आज क्रॅबच नव्हते तिथे. क्रॅब असतात तिथेची. आणि कोण कोणाला न्यूक्लियर माहिती आहे, ती मच्छी पण होती, साहेब म्हणत होते, पण मी कधी खाल्ले खाले एकच टाइम, पण मला काही ते फिश आवडले नाही. तर साहेबांना आवडतात का हो तुम्हाला आवडतात ना न्यूटे?
नाही उलटा
हा साहेबांना आवडतात, मला नाही आवडत ते. थोडेसे म्हणजे साप
उलटा आताच खा.
अख्खे म्हणजे असं
गप्पा गप्पा गप खा, गप्पा गप गप्पा गप
चिकट चिकट थोडेस असतं, त्याच्या मुलं मला नाही आवडत ते. आणि ते कसं जिवंतच असतात, त्याच्या मुलं हम्म नको वाटत.
गप्पा गप खा, गप्पा गप. एक
हे देखो, आम्ही ही घेतली आता ते मानकोलीला मच्छी घेतली, फिश. ही आपला याच्या टाईप आहे, काय बोलतात ते, काठी काठी टाईप मच्छी आहे ही, खवळेदार. आणि बघा प्रॉन्स कोलंबी मोठी, तरी पण आपल्या एक बोटा एवढी असेल, बो म्हणजे अंगठ्याच्या एवढी असेल पायाच्या एवढी पण आहे, मीडियम आहे. आणि छोटी पण मच्छी घेतली, हे बघा मच्छी नाही कोलंबी, सॉरी, ही छोटी कोलंबी घेतली कारण तर दिसली तिथे असतेच, नेहमीच असते, पण एवढा काही इच्छा नव्हती, पण आज खूपच इच्छा झाली. भाकरीचं पण पीठ होतं, तर मस्तपैकी तेल कांद्यावर असं करून इच्छा झाली खायची आज, तर घेतली. पण हे खायला छान लागते, पण निवडायला खूप त्रास येतो. हे असे काढून टाकायला लागतात त्याचे. हे बघा साहेब कसे सो साफ
सुक्का आहे ते, सुक्का.
हे साफ करतात. हे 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 त्याचे हे बघा, हे मध्ये असतं ना, हे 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 काढायला लागतं.
काटेरी सुक असतं त्याला, ते सुक्का बोलतात.
हे मग ते असं जेवणात आपल्याला पटकन टोचेल म्हणून हे काढून टाकायला लागतं. कडक असतं काट्यासारखं, नाही तर खायला खूप छान लागते. बनवण्यावर आहे आपल्या. सुकी जर तेल कांद्यावर छान असं काहीतरी आंबट थोडंसं टाकून ना बनवली ना, टॅमॅटो किंवा अजून काही चिंच वगैरे, तर खूप छान लागते. तर चला मी आता निवडून घेते, भाजी करताना दाखवतेस. आणि दीदीनी लावलेत भाकरी करायला. हे बघा मच्छी साफ करून आंघोळ वगैरे करून मच्छी फ्राय करायला लावले. फ्राय म्हणजे भाजी रस्सा बनवायचा आहे, त्याच्या अगोदर फ्राय करून घेते. तर साफ वगैरे करून झाली न आंघोळीला गेले. तर चला दाखवते तुम्हाला थोडेसे एक दोन पीस फ्राय पण करून ठेवले. तर किचनवर भरपूर पसारा आहे, छोटंसं किचन असल्यामुळं खूप पसारा होतो, थोडं तरी ठेवलं तरी तर तरी दाखवते तुम्हाला. तर हे बघा थोडीशी राहिली आता, त्याचे डोकेच फ्राय करायचे राहिलेत. आणि इकडे आपण ती कोलंबी आणलेली बघा किती भारी साफ झालेली आहे. सगळे त्याचे काढून टाकले मस्तपैकी, असे साफ करून ठेवले. आणि दुसरी पण आहे ती पण मोठी पण, हे बघा ते आता त्याच्यात थोडंसं जास्त नाही, थोडीशीच आहे ती, थोडी फ्राय करणार आहे तेलामध्ये मीठ मसाला लावून. बाकीची बघा फ्राय केले थोडे पीस, बाकीचे कढईमध्ये आहेत. इकडे चिकन आहे, चिकन मच्छी. आज असंच आज एकादशी आहे, पण मित्रांनो आम्ही पाळत नाही, एकादशी पण आहे आणि चतुर्थी पण आहे. एकादशी फक्त एक दोनच करते, जास्त करत नाही. आणि आज काही मुलांचं पण काय काय बेत होतं, तर मग काय केलंच नाही.
तर म्हटलं जाऊ दे आज त्यांची इच्छा मारावी नाही, खाती पिती पोरं आहेत. तर केलं एक आज. आणि गेले होते मी बाहेर, तिकडनंच आणली मानकोलीवरून, तुम्ही बघितलंच, सॉरी <laughs> म्हणजे तिकडनं मी व्हिडिओ केलेली आहे, तुम्ही बघालच असं म्हणायचं तर. तर हे बघा, हे आता सकाळ याच्यात मीठ मसाला काढून थोडासा आंबट टाकून मस्तपैकी मग तेल कांद्यावर टाकते मस्तपैकी. भाकरी दिदीने केल्यात, कुठे ठेवल्यात काय माहिती. हे बघा दीदीने भाकरी बनवल्यात, थोडेसे एक दोन पेटवल्यात पण <laughs> गाईमध्ये.
मस्त झालं.
पण करते थोडं करते, पण ते कसं आज एवढं काही प्रॉपर आमची दीदी काही तव्यावर तिला पटकन जमत नाही, पेटतात थोड्याशा. तर आपण मच्छी पलटून घेऊ. झाले ती पण फ्राय झाले, जास्त काही वेळ लागणार नाही तिला. इकडे बघा हे चिकन सध्या तरी वाफ निघते त्याच्यातून. हे बघा हे चिकन सुक्कं बनवले मस्तपैकी दीदीने. दीदी माझी तशी एक्सपर्ट आहे बनवण्यात. हे चिकन असं मस्त बनवलंय तिने आणि टेस्टी पण असते तसंच. तर आता आपण स्पून त्याच्यातच राहिला, तर मच्छी काढून घेऊ आपण. झाले फ्राय. आणि याचाच रस्सा बनवायचा आहे. काय हे फ्राय करून घेते, कारण फ्राय करून घेते म्हणजे कसं ते त्याचं हे होत नाही रस्सा बनवला का, न नाहीतर का थोडं पण चमचा पण घालायला नाही लागत, सगळे काटे राहतात मग त्याचे मा मांस सगळा निघून जातो रश्श्यामध्ये. त्याच्यामुळे असे आपल्याला असे डायरेक्ट पीस मिळले पाहिजेत म्हणून हे फ्राय करून घेतले. आणि मी अशी हे पहिल्यांदाच नाही, भरपूर वेळा मी अशी दोन तीन वेळा मी फ्राय करून ना मच्छी हे केली होती, खूप छान लागते. ज्याला माहिती नसेल तर बाय बाकीच्या ठिकाणी फ्राय करूनच करतात, पण शक्यता आपल्या इकडे ठाणा जिल्हा, पालघर इकडे शायद आपले हे फ्राय करून खात नाही आहेत, भाजी बनवत नाही सॉरी. पण मी असे म्हणजे यूट्यूबलाच बघून ना हे मला पण माहिती झालं.
ते तेल उडेल म्हणून इकडे केली. हे बघा आपली मच्छी फ्राय केलेली आणि हे वाटण, जसं आपण कांदा, लसूण, मिरची, आळा वगैरे आपण हे करतो ते ते वाटण आहे. टॅमॅटो वगैरे त्याची प्युरी वगैरे बनवून घेतलेली तेच वाटण आहे. खोबरं वगैरे काय नाही. हे मच्छीचं वाटण आहे असं, कढीपत्ता, मिरची वगैरे असं काय काय. तर आता ही भाजी आपण करून घेऊया. हाताने हँडल करता येत नाही पूर्ण. बघा मस्त वाटण शिजलंय, तेल पण सुटलंय त्याला पाहिजे तसं. आणि कोलंबी बनवलेली, हे बघा छोटी कोलंबी भाजी. ह्याच्यात पण काय वेगळं काय वापरलं नाही, जे ह्या भाजीला वापरलं ते याच्यात पण वापरलंय. तर मस्त येतोय. बघू आता चव कशी आहे. वाटण झालंय, आता मच्छी टाकून घेऊ आपण त्याच्यात. मच्छी थोडीशी आता कसं याच्यात चमचा किती हे केला तरी पण टेन्शन नाही. आपण हे पाणी करून घेतलंय, याच्यात टाकून घेऊया. थोडासा रस्सा बनवायचा आहे, जास्त पण ढवळू मच्छी फ्राय केले पण तरी पण जास्त ढवळून पण फायदा नाही, नाही तर सगळं असं इकडे तिकडे सगळं हे प्रॉपर पीस राहणार नाही त्याच्यात. तर चला आता झाकण ठेवून घेते, थोडीशी उकळी येऊन देते त्याला मस्तपैकी. तर झालं आपलं रेडी झालं सगळं. इकडे कोळंबी आणि दुसरी पण कोळंबी फ्राय केली, हे बघा हे पण फ्राय केले. भाकरी आहेत म्हणजे त्याचे जास्त असं सुक्कं बनवलं नाही, थोडंसं वळत ठेवलं भाकरीबरोबर असं छान लागतं. भात वगैरे असलं ते पूर्ण असं कडक केले तर छान लागतं, पण भाकरीबरोबर या पद्धतीनेच छान लागते. आणि इथे आपण दीदीने चिकन बनवलेलं, हे बघा असे थर्टी फर्स्टची असे थर्टी फर्स्टची ही तयारी झालेली आहे. तर चला आता आता झालं समजा, भाकरी, भात, भाजी वगैरे झालेली आहे मस्तपैकी. थोडंसं झाकण ठेवून घेते त्याच्यावर, भाजी पण इकडची झाकून घेते थोडीशी. आणि इकडे कसं जास्त अंधार अंधार असतो कोपऱ्यामध्ये, त्याच्यामुळे जास्तच काळ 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 वाटतं. तर आत्ता पडले असता माझ्या हातात मोबाईल, हात तेलकट आहेत. चला मित्रांनो,
त्याच्यात टाक, त्याच्यात टाक, दोन प्लेट घेऊन कर.
ताट
हे दोघं जण होता.
हे बघा, अं, आपण डॉगींना सगळं भात आणलंय, भात म्हणजे भाजी भात असं. आज थर्ट आज आज थर्टी फर्स्ट आहे, तर त्यांना पण काहीतरी आपण आज विचार केला होता का आपण कोणाला तरी अन्नदान करावा, म्हणून आज डॉगींना इथे खायला घालते.
थर्टी पास.
Happy new year.